नमस्कार मित्रांनो, मी आहे आता छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय कळवा इथे. मी आता तिथे का आतमध्ये बसलो होतो तेव्हा या या आजी मला तिकडे भेटल्या आणि सहज आमचं बोलणं झालं आणि त्या बोलण्यामध्ये त्यांना मी विचारलं की बाबा काय झालं आजी तुम्हाला, का तुम्ही आल्यात? मला वाटलं आधी की या यांच्या दुखण्यासाठी आल्यात, पण जेव्हा त्यांनी मला सांगितलं ना की मी माझ्या मुलासाठी इथे आले, तेव्हा मला मला खरंच शब्द नव्हते. कारण की या वयामध्ये आज त्यांचं वय जे असेल या वयामध्ये देवाने जी काही त्यांच्यावर परिस्थिती आणली आहे, हे त्यांचे अं, सुपुत्र आहेत, यांच्या पायाला त्रास आहे. दादा, अं, तुमच्या तुमच्या पायाला काय त्रास आहे?
फ्रॅक्चर आहे तीन वर्षापासून.
तीन वर्षापासून. मग तुम्ही इलाज केलात?
आ- इलाज चालू आहे.
हा.
ऍडमिट कधी घेत नाहीत ते लोक.
का नाही घेत?
काहीतरी प्रॉब्लेम सांगतात.
काय काय
ते तीन आठवड्याने या, एक महिन्याने या, गोळ्या घेऊन परत करतात.
अच्छा, तीन वर्षापासून हे हॉस्पिटलमध्ये फिरतायत पण अजून यांच्यावर उपचार झालेला नाहीये. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून अपील करतो की हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. मी या व्हिडिओमध्ये या दादांचा नंबर पण मेन्शन करतोय आणि त्या व्हिडिओ नंबरवर लागलं तर तुम्ही स्वतः यांना कॉल करू शकतात आणि यांची चौकशी करू शकतात. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून यांना काय मदत होऊ शकते का ते बघा. अजून अं, शासनामार्फत पण यांना काय मदत होऊ शकते का? हे तर कळवा हॉस्पिटल हे शासनाचं आहे, तीन वर्षापासून हे प्रयत्न करतायत, यांना अजून पण उपचार होत नाही, हे मला नवल वाटतंय. हा व्हिडिओ आरोग्य मंत्र्यापर्यंत अं, जायला पाहिजे. माझं अं, अं, मुख्यमंत्री अं, श्री एकनाथ शिंदे साहेब यांना पण विनंती आहे, तुम्ही ठाण्याचेच आहात आणि हे हॉस्पिटल पण ठा- ठाण्या ठाणे कळव्यामध्येच आहे, तर आपण प्लीज या यांना तुम्ही मदत करा. दादा, तुमचं नाव काय?
संजय शंकर ठोंबरे.
यांचं नाव आहे संजय शंकर ठोंबरे. मी यांचा नंबर व यांचा ऍड्रेस, हे रा- अं, मूळ गाव तुमचं कोणतं?
डोंबिवली.
अं, हे डोंबिवलीचे आहेत, पण यांची परिस्थिती नाजूक असल्यामुळे त्या- हे आश्रमामध्ये राहतात. आश्रमामध्ये मला आजींनी सांगितलं की अं, हे क- गोवंडी येथे आश्रमामध्ये राहतात. मग गो गोवंडीवरून तुम्ही इकडे उपचारासाठी येतात?
हो हो.
मग तुम्ही का केएम हॉस्पिटलला का नाही जात?
तिकडे कोण ओळखीचं नाही ना आपलं.
पण अं, आपल्याला हॉस्पिटलमध्ये ओळख कशाला पाहिजे ते लोक?
पण भाड्याला पैसे वगैरे जास्त लागतात.
हा. अच्छा अच्छा.
एवढा खर्च नाही आपल्याकडे.
अच्छा. अं, काय काय त्रास आहे तुम्हाला?
त्रास इथे फ्रॅक्चर आहे कमरेमध्ये.
राड बसवायचा.
अं, यांना कमरेमध्ये एक रॉड बसवायचा आहे आणि सरकारी हॉस्पिटलमध्ये एवढं तर होऊच शकतं. तर माझी खरंच सरकारला या व्हिडिओच्या माध्यमातून अं, विनंती आहे की तुम्ही यांना मदत करा. तुम्ही एवढ्या मोठमोठ्या जाहिराती करतात, तर ठीक आहे, तुम्ही जाहिराती करा, माझं त्याच्याबद्दल काही मत नाहीये, पण अशा व्यक्तीपर्यंत मदत मिळाली पाहिजे तरच त्या जाहिरातीचा काहीतरी फायदा आहे. आणि माझं या आजींना सल्यूट आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, बघा आई किती महत्वाची असते. हा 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 यांचं डोळ्याचं ऑपरेशन झालंय, त्यांचं वय बघा, हा त्यांचं वय बघा, तरी पण आईला कधी छळू नका. बघा ह्या ह्या आई शेवटी आई असते. हा जेव्हा ह्या यांची तब्येत यांची अशी तब्येत असताना त्यांचं वय बघा, तरी सुद्धा त्यांनी त्यांच्या मुलासाठी जीव तुटतो, त्यांच्या मुलासाठी धावतात. हा तर लक्षात ठेवा, आई जोपर्यंत आपल्यामध्ये आहे त्यांची मदत करत जा, त्यांना सुखी ठेवा, त्यांना कधी आपल्यापासून दुजोरा देऊ नका, आपल्यापासून दूर करू नका आईला पण. बस. आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि हा सरकारपर्यंत हा मीडियानी मीडियाला पण माझी विनंती आहे की हा मुद्दा उचलून धरा आणि ह्यांना मदत कशी होईल हे बघा. बस, जय शिवराय.